श्री स्वामी समर्थ. देवाची इच्छा. देव जे काही करतो ते आपल्या भल्यासाठीच करतो. एक माणूस मंदिरात सेवक होता. मंदिराची स्वच्छता करणे हे त्याचे काम होते. भक्तांनी दिलेल्या देणग्यांपैकी त्यातील थोडेसे पैसे त्या सेवकाला मंदिराचे पुजारी देत असत. हेच त्याचे जगण्याचे साधन होते. तो त्याच्या आयुष्यावर खूप अस्वस्थ आणि नाखुश होता. देवळात काम करताना तो दिवसभर देवाकडे तक्रार करत असे. एके दिवशी तक्रार करताना तो देवाला म्हणाला, प्रभू, तुमचे जीवन खूप सोपे आहे. तुम्हाला फक्त एका जागी आरामात उभे राहावे लागते. माझ्याकडे पहा, मी किती कठीण जीवन जगत आहे. मी दिवसभर कठोर परिश्रम करतो, तरच मला दिवसातून दोन वेळचे जेवण मिळू शकते. माझी इच्छा आहे की माझे आयुष्य तुमच्यासारखे असावे. त्याचे म्हणणे ऐकून देव म्हणाला, तुम्ही जे विचार करत आहात ते तसे नाही. माझ्या जागी राहणे अजिबात सोपे नाही. मला खूप गोष्टी पाहायच्या आहेत, अनेक व्यवस्था कराव्या लागतात. मंदिराचा सेवक म्हणाला, प्रभू, तुम्ही काय बोलताय? तुमचे काम सोपे आहे. तुझ्याप्रमाणे मीही दिवसभर उभा राहू शकतो. यात कोणती मोठी गोष्ट आहे? प्रभू म्हणाले, तुला शक्य होणार नाही. या कामासाठी खूप संयम धरावा लागतो. सेवक म्हणतो, मी नक्कीच करेन. तू मला एक दिवस तुझं आयुष्य जगू दे. तू सांगशील तसं मी करीन. मंदिराचा सेवक आग्रह करू लागला. देवाने त्याचा आग्रह मान्य केला आणि म्हणाला, ठीक आहे, आज तू दिवसभर माझे आयुष्य जग, मी तुझे जीवन जगतो. पण माझं आयुष्य जगण्यासाठी तुला काही अटी मान्य कराव्या लागतील. सेवक म्हणतो, प्रभू, मी प्रत्येक अट मान्य करायला तयार आहे. देव म्हणाला, ठीक आहे, मग नीट ऐक. दिवसभरात अनेक लोक मंदिरात येतील आणि तुला खूप काही सांगतील. काही तुला चांगले म्हणतील, काही वाईट म्हणतील. तुला एका ठिकाणी पुतळ्यासारखे शांतपणे उभे राहावे लागेल आणि संयमाने सर्वांचे ऐकावे लागेल आणि त्यांच्यावर कोणतीही प्रतिक्रिया द्यायची नाही. सेवकाने सर्व अटी मान्य केल्या. देव आणि त्या माणसाने एका दिवसासाठी त्यांच्या जीवनाची देवाणघेवाण केली. सेवक देवकाच्या जागी मूर्तीसारखा उभा राहिला. भगवान मंदिराची साफसफाई करून तिथून निघून गेले. काही वेळाने एक श्रीमंत व्यापारी मंदिरात आला. देवाची प्रार्थना करत तो म्हणाला, भगवान, मी नवीन कारखाना काढत आहे. मला आशीर्वाद द्या की हा कारखाना चांगला चालेल आणि मला त्यातून चांगला नफा मिळेल. प्रार्थनेनंतर जेव्हा तो नमन करण्यासाठी खाली वाकला तेव्हा त्याचे पाकिट पडले. तिथून निघायला लागल्यावर भगवंताच्या जागी उभ्या असलेल्या मंदिराच्या सेवकाला आपले पाकिट पडल्याचे सांगावेसे वाटले, पण अटीनुसार त्याला गप्प बसावे लागले. त्यामुळे तो काही बोलला नाही आणि गप्प उभा राहिला. यानंतर काही वेळातच एक गरीब मनुष्य तेथे आला आणि देवाला म्हणाला, प्रभू, मी माझे जीवन अत्यंत गरिबीत जगत आहे. मला कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा लागतो. आईच्या औषधांची व्यवस्था करावी लागते. हे सर्व कसे करायचे ते मला समजत नाही. आज बघ, माझ्याकडे फक्त एक रुपया आहे. मी यासह काय करू शकेन? तुम्हीच काहीतरी चमत्कार करून माझ्यासाठी पैशांची व्यवस्था करा. प्रार्थना करून तो निघणार असतानाच त्याला त्या व्यावसायिकाचे पाकीट खाली पडलेले दिसले. त्याने पाकीट उचलले आणि देवाचे आभार मानले आणि म्हणाला, देवा, तू धन्य आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकशील. या पैशातून मी माझे कुटुंब काही दिवस जेवू शकते. आईच्या औषधांचीही व्यवस्था केली जाईल. देवाचे आभार मानून तो निघाला. तेव्हा देव बनलेल्या मंदिराच्या सेवकाला ते पाकीट व्यावसायिकाचे असल्याचे सांगावेसे वाटले. मी त्याला दिलेले नाही. तो काय करतोय? चोरी? पण त्याला गप्प राहायला भाग पडलं. म्हणूनच मी मनातल्या मनात गप्प राहिलो. मंदिरात येणारा तिसरा माणूस खलाशी होता. तो पंधरा दिवस सागरी प्रवास करत होता. आपला प्रवास सुखरूप होवो आणि तो सुखरूप परतावा अशी प्रार्थना त्याने देवाकडे केली. तो प्रार्थना करत असताना श्रीमंत व्यापारी तेथे आला. त्याने पोलिसांनाही सोबत आणले होते. खलाशी पाहून तो पोलिसांना म्हणाला, माझ्या पाठोपाठ तो मंदिरात आला आहे. त्याने माझे पाकीट चोरले असावे. तुम्ही त्याला अटक करा. पोलिसांनी त्या खलाशीला अटक करून घेऊन जाण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या माणसाला ते शक्य झाले नाही. हा अन्याय त्याच्या समोर होत आहे तो सहन करत अटीनुसार त्याला गप्प बसावे लागले. आपली खूप चूक झाली असे सेवकाला वाटले. आता जर मी गप्प राहिलो तर एका निरपराध माणसाला विनाकारण शिक्षा भोगावी लागेल. त्याने आपले मौन तोडले आणि म्हणाला, तुम्ही चुकीच्या व्यक्तीला अटक करत आहात. हे पाकीट या खलाशाने चोरले नाही, तर त्याच्या समोर आलेल्या गरीब माणसाने चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व काही पाहिले आहे. त्याच्या सल्ल्यानुसार त्याने खलाशीला सोडले आणि पाकीट घेतलेल्या गरीब माणसाला पकडले. संध्याकाळी जेव्हा भगवान परत आले तेव्हा मंदिराच्या सेवकाने त्याला दिवसभराची गोष्ट सांगितली आणि अभिमानाने सांगितले की आज मी एखाद्या व्यक्तीवर अन्याय होण्यापासून रोखले आहे. आज मी तुझे जीवन जगून कोणते चांगले काम केले आहे ते पहा. त्याचे ऐकून देव म्हणाला, हे तू केलेस खरे, पण तू काय केलेस? मी तुला पुतळ्यासारखा शांतपणे उभे राहण्यास सांगितले होते, पण तसे न करून तू माझा संपूर्ण प्लॅन उद्ध्वस्त केलास. त्या श्रीमंत उद्योगपतीने वाईट कृत्य करून इतका पैसा कमावला आहे, त्यातले थोडे पैसे गरीब माणसाला मिळाले असते तर त्याचा फायदा झाला असता आणि व्यावसायिकाची पापेही कमी झाली असती. तुम्ही ज्या खलाशीला समुद्राच्या प्रवासावर पाठवले आहे तो जिवंत परत येऊ शकणार नाही. समुद्रात प्रचंड वादळ येणार आहे. जर तो थोडा वेळ तुरुंगात राहिला असता तर निदान तो वाचला असता. हे ऐकून त्या सेवकाच्या लक्षात आले की आपल्या डोळ्यासमोर जे काही घडत आहे ते आपण फक्त पाहू शकतो. या सर्वांमागील वास्तव त्याला पाहता आले नाही. तर देव जीवनाच्या प्रत्येक पैलूचा विचार करतो आणि त्याच्या योजना बनवतो आणि लोकांचे जीवन चालवतो. या कथेतून आपण काय शिकलो? आपण सर्वजण देवाच्या योजना समजून घेऊ शकत नाही. जेव्हा आपल्याकडून काही चूक होते किंवा आपल्या इच्छेनुसार काही घडत नसेल तर आपण आपला संयम गमावतो आणि देवाला दोष देऊ लागतो. या सगळ्यामागे देवाची काही छुपी योजना आहे हेच आपण समजू शकत नाही. अशा वेळी देवावर श्रद्धा ठेवून संयम बाळगला पाहिजे. त्यामुळे काळजी करू नका. जर एखादी गोष्ट तुमच्या इच्छेनुसार घडत नसेल तर त्याचा अर्थ असा आहे की ते देवाच्या इच्छेनुसार घडत आहे आणि जर उशीर झाला तरी ते देवाच्या इच्छेनुसार उशिरा का होईना पण देव चांगलेच करणार आहे. जर आपल्याला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती आणि कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.